या वाची ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी दिली आपल्याला महाराज. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी घेऊन जायचं, पाच ओव्या दहा ओव्या काय नाही महाराज ज्ञानेश्वरीमध्ये. नामदेव महाराज म्हटले एक तरी ओवी अनुभवावे, एक तरी ओवी
अनुभवावे, एक तरी ओवी अनुभवावे, एक तरी ओवी.
एक महाराज एक फार नाही जमत अशोक बाबा, एक सगळ्यांसाठी कामी येणारी एक ओवी ज्ञानेश्वरी. विदेते पाडीत निषेधाते गाळीत मज देऊन जाळीत कर्म फळे. किती सोपी ओवी आहे, प्रत्येक जण शिकू शकतो बघा. एवढ्या माझ्या बहिणी बसल्या तिथं, या सगळ्या मातांनी एक ओवी शिकायची. पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता. किती ओव्या आहेत महाराज, तुम्हाला जी वाटेल ती घ्या, तुम्हाला जी आवडेल ती घ्या. त्या राळेगण सिद्धीला गेलतो, अण्णा हजारेंना विचारलं तुम्ही मोठे कसे झाला? ते म्हटले ज्ञानेश्वरीची एक ओवी वने लावावी, उद्याने लावावी, झाडे लावावी, एवढीच ओवी शिकले तर नाव त्यांचं झालं महाराज. मी याच्यापेक्षा पुढे सांगू, या आळंदीमध्ये अनंत महाराज, रोहिदास महाराज, राम महाराज, मी ज्यावेळेला शिकायला आलतो माझ्या पाठाचे काही पोरं आहेत, बारा वर्ष इथं राहिले ते. हरिपाठ आला नाही, पखवाज आला नाही, गायन आलं नाही, ताल जमला नाही, सूर जमला नाही, काहीच आलं नाही दीपक महाराज त्यांना. फार मोठं वाटायचं. पांडुरंग बाबा म्हणायचे वैकुंठवासी यांना काही येईल का नाही, कसं चालेल यांचं. बारा वर्ष इथं माणूस नुसता राहायला बी नाही आळंदीत. फक्त त्यानं सकाळ संध्याकाळ माऊलीच्या समाधीला कपाळ लावायचं. बारा वर्ष राहायला त्याची माडी तयार होती, त्याचा बंगलाच तयार होतो. इथं दोन मजली घर आहे, एक मजली घर आहे. तुम्हाला असे लई आळंदीत महाराज सापडतील, नावं सुद्धा माहित नाहीत आपल्याला त्यांचे. तीन तीन मजली घर आहेत महाराज. कोणी दिले महाराज? माऊलीची ओवी आहे, दृष्टा दृष्ट विजय व्हावेजी. या जगात तुम्ही इथं खायला या, राहायला या, माऊलीच्या जवळ कसंही राहा, कोणत्या पद्धतीनं पतित म्हणून राहा महाराज, पापी म्हणून राहो, तरी सुद्धा ज्ञानोबाराय त्याचं दृष्ट बदलतात महाराज. अदृष्ट तर मोक्षच देतात, त्याच्याबद्दल काही प्राप्तच नाही. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणतात, ज्ञानदेव देतो, वासुदेवची होतो अखंड वदनी व देतो. किती बोलू महाराज, मला एवढंच सांग, कारण त्याचं कारण का या जगात ज्ञान फक्त ज्ञानोबारायांकडे महाराज.
ज्ञान पाहिजे ना तुम्हाला. लोक इथं येऊन येणं महाराज, आळंदीत काय चांगलं भेटतं महाराज, लोकांचा ड्रेस लय चांगला भेटतो. महाराज लोकांचा ड्रेस, आनंद दुकानात जाणार, श्रीरामवाल्याकडे जाणार, काढ रे चांगलं काटाचं धोतर, काढली नंतर शर्ट, अरे ते बीडला भेटतंय, गवऱ्याला भेटतंय, संगमनेरला भेटतंय, किती क भारी कपडे आमच्या संगमनेरला भेटतात. इथं आल्यावर ज्ञान मिळवलं पाहिजे, इथं वारी केली पाहिजे. ज्ञानाचा प्रकाश कशा बुद्धीमध्ये पडेल? ज्ञान ज्ञान त्याचं कारण काय की का तू चक ज्ञानोबा आहे, ज्ञानाचे चक्रवर्तीत महाराज. चक्रवर्ती दोघंच आहेत जगात. बघा आठवलं तर या जगात चक्रवर्ती दोघालाच म्हटलं. एक चक्रवर्ती कोण आहेत माहिती आहे का? शिव भोळा चक्रवर्ती. या विश्वात कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगीराज. ज्ञानाचा चक्रवर्ती सम्राट म्हणजे भगवान शंकर. हे सगळं जे ज्ञान आहे का हे आपल्या अध्यात्माचं, हे भगवान शंकराकडे होतं महाराज. आदिनाथ गुरु म्हणून आपल्याकडे परंपरा आहे. सकळ सिद्धांचा भगवान शंकराकडे होतं हे ज्ञान. हे सगळं ज्ञान अशोक महाराज भगवान शंकराचं आहे. रोज पार्वती माता टुमणं लावायची, मला सांगा ज्ञान, मला सांगा ज्ञान, मला सांगा ज्ञान. हो, भगवान शंकर भोळे होते महाराज. घेऊन गेले तिला समुद्राच्या पलीकडे ज्ञान सांगायला, पण हे ज्ञान पचत नाही महाराज, फार अवघड आहे महाराज. एखादा चांगला अभंग सोडायला गेला तर अर्धे लोक कीर्तनात झोपतात. हो, इतकं सोपं आहे का ज्ञान महाराज? हे ज्ञान पचणं कठीण, फार कठीण आहे महाराज. हे ज्ञान पार्वती मातेला पचलं नाही तर आपली काय गोष्ट घेऊन बसले महाराज. शंकराची बायको रे, शंकराची, विश्वाच्या मालकाच्या बायकोला ज्ञान पचलं नाही महाराज. हे तिला झोप लागली महाराज, लागतेच महाराज. काय तेव्हापासूनच काय काय कळत नाही बरं का. चांगले कीर्तन म्हणजे नाही झोपत येतच लोक, त्याच्यामुळं मित्रवनव्यामध्ये आणावं लागतंय, थोडंफार कथा सांगावं लागतंय, गाणे, काय त्याशिवाय तुम्ही जागेच राहत नाही. नाही तर काय ज्ञान कमी नाही आमच्याकडे, पण आता काय करावं. ज्ञान सांगायला की अर्धे हे बाबाचं कीर्तन रंगलंच नाही, पडलं म्हणतात, पडलं. चांगलं कीर्तन अभंगावर झालं की लोक म्हणतात महाराजाचं कीर्तन पडलं. पडलं म्हणजे दुसरं काही नसतं, कळालंच नाही, ज्ञानच डोक्यात घुसलं नाही. त्याचा अर्थ दुसरं. कीर्तनाचं कुठं पडत असतं का महाराज? कीर्तन काय झोपायला थोडी असतं. कीर्तन पडलं म्हणजे कळालं नाही, अर्थ त्याचा दुसरा काही नाही. चला का एवढं ज्ञान सांगितलं शंकराने, पण ते वायाला जाऊ नये म्हणून भगवान विष्णूनं ते ज्ञान माशाच्या पोटामध्ये जाऊन ऐकलं बरं का. हो, आणि मग ते ज्ञान मित्र कामी आला. मित्र महाराज भगवान विष्णू कामी आले शंकराच्या, हुकार देत हुकार देत ऐकलं. ज्ञान सांगून झालं, पाहिलं शंकरानं तर पार्वती झोपलेली आहे. हे ज्ञान कुठं गेलं, हुकार कोण देत होतं? मग ते मच्छिंद्रनाथ. हो, मच्छिंद्रनाथाचा अवतार झाला विष्णू भगवंताचा. आदिनाथानं ते ज्ञान मच्छिंद्रनाथाला दिलं. आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य. बरं, ते मच्छिंद्रानं मच्छिंद्राकडे ठेवलं नाही, पुन्हा गोरक्ष रूपानं भगवान शंकर आले बरं का. पुन्हा गोरक्ष वळला, गोरक्षाला मिळालं. गोरक्ष रूपानं पुन्हा ते गहिनीनाथाकडे आलं, विष्णूच्या रूपानं पुन्हा ते गहिनीनाथाकडे आल्यावर पुन्हा ते आता द्यायचंच शंकराला महाराज. बघा म्हणजे अशी परंपरा आहे, पहिला आदिनाथाकडं, नंतर विष्णू भगवंताकडं, विष्णू भगवंताकडून पुन्हा पुन्हा महादेवाकडं, पुन्हा महादेवाकडून गहिनीनाथाकडं, आता पुन्हा महादेवाला द्यायचं. पण आता महादेव अवतारच लवकर घ्यायनात. आणि मग अवतार घेतला सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, आपल्या सगळ्याला माहिती शॉर्टकटमध्ये सांगतो. आणि मग त्या त्र्यंबकेश्वरच्या गुहेमध्ये वाघ मागं लागला. तो वाघ म्हणजेच विष्णू भगवान होते. मागं लागला वाघ, मागं लागला वाघ, वाघ आला म्हणून या गुहेत जाय, त्या गुहेत जाय. आणि त्या गुहेमध्ये गहिनीनाथ महाराज बसलेले होते. गहिनीनाथाच्या जवळ, अगदी जवळ पोहोचले निवृत्तीनाथ महाराज. आणि मग गहिनी प्रसादे निवृत्ती दाता, गहिनी प्रसादे निवृत्ती दाता, ज्ञानदेवा सार तुझ. काय नवल आहे महाराज. ते ज्ञान गहिनीनाथांनी पुन्हा निवृत्तीनाथांना दिलं आणि तेच निवृत्तीनाथांनी पुन्हा एकदा ज्ञानदेवे सार चोजविले. तेच मग महाविष्णूचा अवतार. ही परंपराच अशी महाराज, एक शिष्य एक गुरु एक शिष्य, एक गुरु एक शिष्य. आता याची जुनी परंपरा पाहिली तर सूर्यापासून आहे. एवढी सांगायची म्हटल्यावर मग इमं विवस्वती लोकम चौथ्या अध्यायात जावं लागेल आपल्याला. चौथ्या अध्यायापासून मग त्याचं ते ज्ञान इक्ष्वाकूला मिळालं. एकशे बासष्ट मागचे राजे आहेत रामाच्या, त्यांच्यापर्यंत ते ज्ञान आलं. असं हळूहळू भगवान शंकराकडं असे जे ज्ञानाची परिसीमा आहे आणि ते ज्ञान ज्ञानोबरायांकडे आल्यावर ज्ञानोबरायांनी मात्र निवृत्तीनाथाला विनंती केली की आता हे ज्ञान एक गुरु एक शिष्य नाही. मग लोपले ज्ञान जगी हित निनती कोणी, लोपले ज्ञान जगी,
लोपले ज्ञान जगी हित निनती कोणी, लोपले ज्ञान जगी.
अवतार पांडुरंग नाव ठेविले नाही.
अवतार पांडुरंग नाव ठेविले
अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञान.
अवतार पांडुरंग नाव ठेविले.
तेच ज्ञान विश्वाला देऊन टाकलं ज्ञानोबरायांनी.
उघडोनी वेदार्थाचा देवा, उघडोनी वेदार्थाचा देवा,
वा वा वा. उघडोनी वेदार्थाचा देवा,
उघडोनी
वेदार्थाचा.
केला तरण पाय, केला तरण पाय, केला तरण पाय जीव, केला तरण पाय, केला तरण पाय, केला तरण पाय जीव, ऐसा समर्थ ज्ञानदेव, ऐसा समर्थ ज्ञानदेव.
वा वा वा. देव वा महाराज वा, काय गोड प्रमाण दिलं आणि ते ज्ञान या जगाला ज्ञानोबारायांनी देऊन टाकलं. मग एक चक्रवर्ती भगवान शंकर, सगळ्यात आधी ज्ञान त्यांच्याकडं आणि ते जगाला दिलं म्हणून ज्ञानराज चक्रवर्ती आपण वाचतो की नाही, कैवल्य साम्य ज्ञान. वा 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 वा. क्या बात है. याने याने वा वा वा.
काय गोड वैभव महाराज वा. नामा म्हणे यानी तारिले पतीत, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे. सगळं ज्ञान दिलं बरं का. गीतेमध्ये चार योग आले, सांख्य योग आलाय, ध्यान योग आलाय, कर्मयोग आलाय, भक्ती योग आलाय. चारही योगाच्या ओव्या फार सुंदर आहेत. दुसऱ्या अध्यायात सांख्य योग आलाय, त्याच्या पुढे मग कर्मयोग आलाय तिसऱ्या अध्यायात, त्याच्या पुढच्या अध्यायामध्ये ध्यान योग आला सहाव्या अध्यायापर्यंत, बाराव्या अध्यायापर्यंत भक्ती योग आला. आणि हे सगळं गीतेचं ज्ञान ज्ञानोबारायांनी आपल्याला भरभरून दिलं महाराज. गीतालंकार नामज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली, इतकं गोड ज्ञान दिलं महाराज. म्हणून ज्ञानोबारायांना चक्रवर्ती म्हणून आपण ते माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये ना असं रथावरती लिहिलेलं असतं बघा, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती. काय लिहिलेलं असतं? कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती म्हणजे ज्ञानेश्वर महाराज बरं का. ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, महाराज यांचा राजा गुरु म्हणा म्हणा म्हणा. ज्ञानियांचा राजा गुरु महाराज महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, महाराज म्हणती ज्ञानदेव तुम्हासे, म्हणती ज्ञानदेव तुम्हासे, मज पाम राहे काय थोरपण, मज पामरा आहे काय थोरपण, म्हणती ज्ञान म्हणती काय काय किती चाली किती अभंग माऊलींचे आपण म्हणू शकतो. ऐका ऐका, का जय जयकार करतोय आपण ज्ञानोबारायांचा. हे सगळं ज्ञान माऊलीच्या समाधी भोवती असं फिरतं बरं.
सारखं ते असं चक्रा मारतंय. भक्तियोग पाहिजे का मग घ्या, ध्यानयोग पाहिजे का मग घ्या, ज्ञानयोग पाहिजे का मग घ्या. अहो, तुम्हाला जे पाहिजे ते ज्ञान ज्ञानोबाराय असं फिरतं चक्र येते, चक्रवर्ती येते. ऐका, असे ज्ञानोबाराय जवळ आलं की उपकार करतात. कळलं महाराज पावणे आठकडे काटा चालला, तुम्ही असं सांगता सांगता दहा वाजतील तरी माऊलीचे अभंग संपायचे नाही का, अभंग प्रमाण संपायचे नाही, माऊलीची कथा संपायची नाही. लय गोड आहे, कळलं आम्हाला महाराज, किती छान तुम्ही सांगताय, लक्षात आलं. पण असे ज्ञानोबाराय नेमके कसे असतात, ते कसे दिसतात, कुठं मिळतील आम्हाला? मग तुकोबाराय थांबले. तुकाराम महाराज म्हटले की बुवा संत कसे असतात, मी जातो वारीला, मी पण माऊलीच्या समाधीचं दर्शन घेतो, मी पण वारी करतो ज्ञानोबारायांची. मला ज्ञानोबाराय कसे दिसले, कसे असतात? म्हटले व्यवहारामध्ये जशी एखादी माता लेकराच्या हितासाठी जगते, तसं ज्ञानोबाराय साधकाच्या हितासाठी जगतात. अभंगाचं पहिलं चरण.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
वा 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 रे वा गायक वा, वादक वा, वा आळंदी वा, वा गायक वा, वादक, शाबाश. वा.